नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर आपल्याला आपल्या मोबाईलवरून घर बसल्या पाच मिनिटांमध्ये नारी शक्ती दूत या ॲपवरून अर्ज करता येतो. मित्रो, ह्या ॲपमध्ये आता काही थोडेसे बदल करण्यात आलेले आहेत. हे ॲप परत अपडेट करण्यात आलेलं आहे. या ॲपमधून आपण आपल्या घर बसल्या मोबाईलवरून पाच मिनिटांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा याविषयीची सविस्तर माहिती ए टू झेड प्रोसिजर आपण लाईव्ह या ठिकाणी पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलवरती देखील पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर नारी शक्ती दूत या ॲपवरून अर्ज नेमका कशा पद्धतीने करायचा याविषयीची सविस्तर अशी माहिती. हो, अशा प्रकारे प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन या पर्यायावरती क्लिक करा. हे ॲप आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. त्यानंतर आता एंटर मोबाईल नंबरच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्या बॉक्समध्ये आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन या पर्यायावरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर टर्म्स अँड कंडिशन आपल्यासमोर दाखवले जातील, ते आपल्याला स्वीकारा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्र हो, आपल्याला लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्र हो, लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्या मोबाईलवरती आपल्याला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर ॲप परत ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला अलो या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अलो या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी विचारलेलं आहे तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा. त्यासाठी आपल्याला आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर प्रोफाईल अपडेट करा अशा प्रकारची माहिती आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम पहिला जो बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये आपल्याला आपलं पूर्ण नाव टाका. त्यानंतर खाली ईमेल I D दिलेला आहे, या बॉक्समध्ये आपला जर ईमेल I D असेल तर टाका. त्यानंतर मित्र हो खाली जिल्हा सांगितलेला आहे, त्यासाठी खाली दिलेल्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचा आहे आणि या दिलेल्या पर्यायातून आपला जो जिल्हा आहे तो सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर मित्र हो आपल्याला आपला तालुका सिलेक्ट करायचा आहे, त्यासाठी या पर्यायावरती क्लिक करून आपला जो तालुका आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर नारी शक्ती प्रकार या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर या दिलेल्या पर्यायातून आपल्यासाठीचा जो योग्य पर्याय आहे तो या दिलेल्या पर्यायातून सिलेक्ट करा. त्यानंतर मित्र हो अपडेट करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. अपडेट करा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपलं प्रोफाईल आपल्याला दाखवलं जाईल. खाली जे चार पर्याय दिलेले आहेत पहा, त्यातील पहिल्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला सर्वप्रथम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या ठिकाणी दिलेला आहे पहा, पहिला पर्याय आहे, यावरती आपल्याला या ठिकाणी टच करायचा आहे. यावरती टच केल्यानंतर आपल्यासमोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जो आहे तो ओपन होणार आहे. आता फॉर्म नेमका कशा पद्धतीने भरायचा आहे पहा, कुठेही माहिती चुकू नका. माहिती जर भरताना चुकलात तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, तुमचा फॉर्म बाद होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे माहिती आपली भरताना चुकणार नाही. तर आता मित्र हो, योजनेचा अर्ज भरण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्ड प्रमाणे, आता या ठिकाणी पहा आधार कार्ड प्रमाणे जे आपलं आता सध्या आधार कार्ड वरती नाव आहे ते या ठिकाणी टाकून घ्या. दोन नंबरचा पर्याय आहे आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे पहा पतीचे नाव. जर विवाहित महिलेचा आपण फॉर्म भरत असेल तर या रखान्यामध्ये आपल्याला पतीचे नाव टाकायचं आहे आणि जर अविवाहित महिलेचा आपण फॉर्म भरत असाल म्हणजे प्रत्येक कुटुंबातील एका अविवाहित महिलेला देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. अशा अविवाहित महिलेचा आपण फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी पती या पर्यायावरती क्लिक करा आणि यातून वडील हा पर्याय सिलेक्ट करा आणि त्या ठिकाणी वडिलांच्या नावाच्या ठिकाणी वडिलांचं नाव टाकून घ्या. त्यानंतर मित्र हो, आता आपल्याला जन्मदिनांक हा तीन नंबरचा पर्याय आहे या ठिकाणी दिलेला आहे पहा जन्मदिनांक निवडा, यावरती क्लिक करा. या दिलेल्या पर्यायातून ज्या लाभार्थ्यांची म्हणजे अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याची जी जन्मतारीख आहे, आधार कार्डवरती जी जन्मतारीख आहे तीच या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्या. जन्मतारीख आपण सिलेक्ट केल्यानंतर ओके या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर आता मित्र हो, आपल्याला अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती या ठिकाणी भरायची आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, आता आपल्या आधार कार्डवरती जो पत्ता आहे तो या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर आता जन्माचे ठिकाण, आता या ठिकाणी मित्र हो आपल्याला सर्वप्रथम जन्माच्या ठिकाणाचा जो जिल्हा आहे तो या दिलेल्या पर्यायातून सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जन्म ठिकाणाचा जो तालुका आहे तो तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या पर्यायातून मित्र आपल्याला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्र हो तीन नंबरचा जो बॉक्स आहे त्यामध्ये आपल्या जन्माच्या ठिकाणाचं जे गाव आहे त्या गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या बॉक्समध्ये ग्रामपंचायत असेल किंवा नगरपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल, तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव म्हणजे तुमच्या गावाचं नाव तुम्ही त्या ठिकाणी परत टाकू शकता. त्यानंतर मित्र हो पिनकोड, जो तुमच्या जन्म ठिकाणाचा पिनकोड आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मित्र आता मोबाईल क्रमांक, आता या बॉक्समध्ये लाभार्थ्याचा मोबाईल क्रमांक म्हणजे ज्यांचा तुम्ही अर्ज भरत आहात त्यांचा मोबाईल क्रमांक न चुकता या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर त्याच्या खालच्या बॉक्समध्ये या ठिकाणी आधार क्रमांक, त्या लाभार्थ्यांच्या ज्यांचा तुम्ही अर्ज भरताय त्यांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खालच्या बॉक्समध्ये आपल्याला दिलेला आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा आपण लाभ घेत आहात का. आपण जर लाभ घेत असाल तर या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करा आणि हो या पर्यायावरती सिलेक्ट करा आणि हो या पर्यायावरती तुम्ही जर सिलेक्ट केलात तर तुम्हाला कोणत्या योजनेअंतर्गत किती मानधन दिलं जातं त्या मानधनाची रक्कम जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. आणि जर तुम्ही कोणत्याच योजनेचा लाभ घेत नसाल तर या ठिकाणी नाही पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर मित्रो आता वैवाहिक स्थिती या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि वैवाहिक स्थितीमध्ये अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार आणि घटस्फोटित असे पर्याय दिलेले आहेत. ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय त्यांच्यासाठीचा जो योग्य पर्याय आहे तो या ठिकाणाहून सिलेक्ट करा.
त्यानंतर मित्र हो खालचा पर्याय आहे महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, म्हणजे माहेरकडचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्र हो खालचा पर्याय काय आहे पहा, महिलेचा जन्म परप्रांतीयात झाला आहे का? तर आता ज्या महिला परराज्यातून म्हणजे दुसऱ्या स्टेटमधून महाराष्ट्रामध्ये विवाह करून आलेल्या आहेत, महाराष्ट्रातील पुरुषाशी विवाह झालेला आहे, अशा महिलांनी या पर्यायावरती सिलेक्ट करायचा आहे आणि होय हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. आणि जर तुम्ही महाराष्ट्रामध्येच तुमचा जन्म झालेला असेल तर नाही या पर्यायावरती सिलेक्ट करा. त्यानंतर आता मित्र हो आपल्याला अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. त्यामध्ये सर्वप्रथम बँकेचे संपूर्ण नाव, त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव, त्यानंतर बँक खाते क्रमांक जो अकाउंट नंबर आहे तो या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर I F S C code, I F S C code तुमच्या बँकेच्या पासबुकवरती तुम्हाला पाहायला मिळेल, तो I F S C code आहे तो तुम्हाला या ठिकाणी मित्र हो टाकून घ्यायचा आहे. आता त्यानंतर विचारलेला आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का, नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करण्यात यावा. तर या पर्यायावरती मित्र आपल्याला क्लिक करायचं आहे. आपलं जर बँक खातं आधार कार्डला लिंक केलेलं असेल तर हो या पर्यायावरती सिलेक्ट करा, नसेल तर नाही या पर्यायावरती सिलेक्ट करा. आता त्यानंतर मित्र आपल्याला या ठिकाणी काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. आता कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत पहा. तर नंबर एक म्हणजे आधार कार्ड, नंबर दोन अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. त्याचबरोबर मित्र हो पंधरा वर्षाचं जुनं तुम्ही मतदान कार्ड देखील या ठिकाणी जोडू शकता किंवा रेशन कार्ड देखील आपण जोडू शकता. त्यानंतर मित्र हो तीन नंबरचं कागदपत्र अपलोड करायचं आहे, उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड. त्यानंतर चार नंबरचं कागदपत्र आहे अर्जदाराचे हमीपत्र, पाच नंबरचं कागदपत्र आहे बँक पासबुक आणि सहा नंबरचं कागदपत्र आहे महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्र. तर मित्रो हा जो पर्याय आहे हा ज्या महिला परराज्यातून म्हणजे दुसऱ्या स्टेटमधून महाराष्ट्रामध्ये विवाह करून आलेले आहेत अशा महिलांसाठी हा पर्याय आहे. त्या महिलांनी त्यांच्या पतीचे जन्म दाखला असेल किंवा त्यांच्या पतीचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो देखील ते या ठिकाणी जोडू शकतात किंवा शाळा सोडल्याचा दाखला देखील ते या ठिकाणी जोडू शकतात. या तिन्हीपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट्स अशा महिला या ठिकाणी ते अपलोड करू शकतात. त्यानंतर मित्रो आपल्याला या ठिकाणी खाली अर्जदाराचा फोटो जो आहे तो फोटो या ठिकाणी अपलोड करायचा नाहीये, तर तो फोटो आपल्याला लाईव्ह या ठिकाणी घ्यायचा आहे. आता मित्रो आपल्याला जे कागदपत्र अपलोड करायचं आहे त्यासाठी आपल्याला त्या पर्यायावरती टच करायचं आहे. आता जर समजा तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं असेल तर आधार कार्ड या पर्यायावरती टच करा. या पर्यायावरती टच केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला इंटरफेस ओपन झालेलं दिसेल. आता तुमच्या मोबाईलमध्ये ऑलरेडी आधार कार्ड सेव्ह असेल तर गॅलरी या पर्यायावरती क्लिक करून तुमच्या मोबाईलमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड ठेवलेला आहे त्या ठिकाणाहून आधार कार्ड सिलेक्ट करा. आणि जर तुमच्या मोबाईलमध्ये आधार कार्ड अवेलेबल नसेल तर तुम्ही कॅमेरा या पर्यायावरती क्लिक करून आधार कार्डचा तुम्ही फोटो देखील या ठिकाणी अपलोड करू शकता. तर अशा पद्धतीने मित्र हो फॉर्म जो आहे तो व्यवस्थित न चुकता भरून घ्या. त्यानंतर जे सांगितलेले डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स देखील व्यवस्थित अपलोड करून घ्या. डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंट्स देखील पाहायला मिळणार आहेत. डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर फोटो काढल्यानंतर मित्र आपल्याला खाली या ठिकाणी एक पर्याय दिलेला आहे पहा, ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ती माहिती पूर्ण वाचायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वीकारा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. स्वीकारा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर परत आपल्याला आता माहिती जतन करा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे. तर माहिती जतन करा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपण भरलेल्या माहितीचा तपशील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती बरोबर आहे का नक्की एकदा चेक करा. तुम्ही भरलेली माहिती जर चुकीची असेल, यामध्ये तुम्हाला काही बदल करायचा असेल तर डाव्या साईडला खालच्या बाजूला बदल करा या पर्याय दिलेला आहे पहा, या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही परत भरलेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊ शकता, अर्जाच्या ठिकाणी जाऊ शकता आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर काही बदल करायचा असेल तर तो बदल करून माहिती जतन करा या पर्यायावरती परत क्लिक करायचं आहे, म्हणजे परत तुम्ही या पेजवरती येणार आहात. तुम्ही भरलेले सर्व डॉक्युमेंट्स देखील तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने दाखवले जातील. तुम्ही भरलेली माहिती, तुम्ही भरलेले डॉक्युमेंट्स सगळे व्यवस्थित असतील, बरोबर असतील तर फॉर्म सबमिट करा ही या ठिकाणी उजव्या साईडला खाली पर्याय दिलेला आहे पहा, यावरती क्लिक करायचं आहे. फॉर्म सबमिट करा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने सक्सेसफुल सबमिट होणार आहे. मित्र हो फॉर्म भरताना किंवा डॉक्युमेंट्स अपलोड करताना आपल्याला काही अडचणी येत असतील, या संदर्भात आपले काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप ग्रुपवर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा कमेंट्सद्वारे देखील आपण प्रश्न विचारू शकता. मित्रो ही महत्त्वाची माहिती आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.